हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे घटस्थापना आणि आज आहे पहिला दिवस आणि आज आहे कलर पांढरा. मी बघा पांढरी साडी नेसलेला आहे. आणि काल आम्ही गावात गेलतो साडी आणायला आणि तिथलं देवीला एक साडी आणि मला एक साडी घेतलेला आहे ताईनं. मला पांढरा कलर घेतलेला आहे बघा. हे बघा, मला पांढरा साडी घेतलेला आहे. मी आज पांढरे कलर आहे म्हणून मी पांढरी साडी नेसलेला आहे आणि देवीला पण साडी आणलेला आहे. दाखवतो, कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं नाही साडी. आणि दोन साडी खरेदी केलेला आहे काल. हे बघा, हे एक आणि देवीला गुलाबी कलर घेतलेला आहे. हे बघा देवीची साडी. आणि आता पूजा करायला बसणार आहे आणि साडी नेसवायची आहे. ते कसं नेसवतो मी, पूजा कसं करतो ते सगळं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा आहे पदर. हे बघा, कसं आहे कमेंटमध्ये सांगा. देवीची पूजा करायचं आहे आणि इकडचं सगळं काढलेलं आहे आणि इकडचं मस्त डेकोरेशन करायचं आहे. हे बघा, इकडं काढून ठेवलेलं आहे, सगळं आवरायचं आहे. आता किती वाजले? 2 वाजलेलं आहे आणि आता सुरुवात केली आहे. 7 वाजेपर्यंत होते, वेळ होते पूजा करायला. आणि ते कसं करतोय आणि देवीला 5 आंघोळ घालायला लागते गरम पाण्यानं, ते कसं घालते ते सगळं मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा.
इकडे डेकोरेशन सुरुवात केलेलं आहे. बघा, मी आमच्या साड्या आहेत छान छान काठपदराच्या साड्या, डिझाईनच्या साड्या आहेत. ते धुवून स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत. मग ते साड्यांना मी आता डेकोरेशन करायला लागलो आहे. तेवढे साध्या पद्धतीनं करायला लागलो आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. इकडं मी पाठीमागं 2 साडी घातलेला आहे. ते केश भगवा कलर आहे आणि पोपटी कलर साईडला 2 साडी घालायला लागलो आहे. आणि अशा प्रकारे मी मस्त डेकोरेशन करायला लागलो आहे. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी देवी कसं सजवतो आहे आणि कसं डेकोरेशन केलेलं आहे आणि देवीला कसं पूजा, 5 आंघोळ आणि 5 आरती सगळं करूनच घट बसवायचं असतं. पहिलं आमची आजी करत होती, म्हणजे आमच्या सासऱ्यांची आई, ते जसं करतात तसंच मी पण करत आलेलो आहे, आम्ही पण घरातलं सगळी. आणि इकडं बघा मस्त डेकोरेशन केलेलं आहे आणि लायटिंग पण लावलेलं आहे. एक बल आहे, ते लायटिंग कलर कलर लायटिंग आहे. आणि इकडे देवीची जग इकडे ठेवलेलं आहे. आता इकडचं डेकोरेशनचं काम सगळं आवरलं आहे आणि चुलीवर इकडं पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. तवर पाणी तापलेलं आहे. पाणी तापेपर्यंत मी इकडं सगळं डेकोरेशनचं आवरून घेतलं आणि इकडं चुलीवर मस्त गरम पाणी आहेत. आता हे आंघोळ देवीला आंघोळ घालायचं सुरू आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यात जरा खोबरेल तेल, नवीन डबे आणलेलं आहे खोबरेल तेल देवीसाठी आणि त्यातलं आम्ही जरा घेऊन आणि बाकीचे आम्ही वापरायला चालतंय. आपण कसं आंघोळ करतोय हे बघा, तेलानं कानात तेल आणि माथेवर पण तेल टाकलेलं आहे आणि सगळ्या देवांना इकडं तेल लावून आंघोळ घालायचं आहे. अशा प्रकारे एक तेलाचं आणि दुसरं आहे शिकाकाई, तिसरं आहे लिंबू पाणीचं आणि चौथा आहे अभिषेक आणि पाचवा आहे पाण्याचा, नुसतं पाणी. ते लास्ट पाचवं पाणी आहे नुसतं पाण्याचं, म्हणजे तवा स्वच्छ धुवून पुसून आणि देवीला हळदी कुंकू लावायचं. अशा प्रकारे मी इथं आज पूजा करणार आहे. आणि इकडं बादली भरून घेतलेलं आहे गरम पाणी आणि देवीला पाणी घालायला लागलो आहे आता. हे पाणी झाल्यानंतर 5 वेळा आरती, म्हणजे हे बघा इकडं मी एक साडी अंतरवलेलं आहे टेबलवरती आणि सगळ्या देवांना तिथं असं ठेवणार आहे. असं म्हणतात की 5 वेळा आंघोळ घालून 5 वेळा झोपवायचं, म्हणजे जरा 10-10 मिनटं असं झोपून मग काढून परत परत आंघोळ घालायचे, असे पद्धत आहे आपल्याकडं. म्हणजे आमची आजी असं तसंच करत होती म्हणून मी पण तसंच करत आलेलो आहे. इकडं सगळ्या देवांना तेलाचं आंघोळ घातलेलं आहे आणि झाकून इकडं असं ठेवलेलं आहे आणि इथं आरती करायला लागलो आहे बघा. इकडं ऊद घातलेला आहे आणि आरती करायला लागलो आहे. आणि असं प्रकारे 5 वेळा म्हणजे 4 वेळा असं आरती करायची आणि 5वा आरती आहे पूर्ण सजवल्यानंतर. आणि इकडं ताई पण इकडं मी साडी नेसवत होतो, म्हणजे इकडं स्टँड आहे, स्टँडला 2 स्टँड आहे, ते व्यवस्थित बांधून व्यवस्थित करून साडी नेसवायची होतं. आणि तवर ताई पण इकडं फोटोचं पूजा करून घेतो म्हटले, ताई इकडं फोटो पूजा करून घ्यायला लागले. आणि इकडं बघा हे स्टँड आहे, इकडं असं स्टँडला लावून व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे ते. असं आम्ही बनवून घेतलेलं आहे सुताराकडनं, तांब्याचं आहे ते. आणि इकडं काढायला लागलोय. आणि आता दुसरं आंघोळ आहे शिकाकाय. आणि शिकाकाय कसं पाणी ठेवलं होतं तवाच मी भिजत ठेवलेलं, म्हणजे उकळायला ठेवलेलं होतं गरम पाण्यात. ते गरम पाण्यातून उकळल्यानंतर आपण लहानपणी असताना आमच्या आई ते ह्याच्यानं डोकं धुवत होते शिकाकाईनं, तेव्हा कुठं जास्त शॅम्पू त्यानं काय नव्हतं. हे बघा असं आम्ही एकदमच आणून ठेवलेलं होतं ते शिकाकाई. मग ते दरवेळी कधी तर आपण अधूनमधून अभिषेक घालतोय तेव्हा पण असंच करायचं असतंय म्हणून ते जास्त आणून ठेवलेलं आहे. चला इकडं दुसरं आंघोळ झालं आणि आता दुसरा आरती पण करायला लागलोय.
आणि ताई इकडं फोटोची पूजा तेन करायला लागल्या. आणि इकडं मी दुसरा आरती करून दुसरं आंघोळ घालून हे सगळं बांधलेलं होतं. बांधून मी दुसरं आंघोळ घालायला गेलो आणि ते सगळं आंघोळ घालून परत झोपवलं देवीला. आणि इकडं साडी नेसवायला आलो. तोपर्यंत देवी बाहेर काढायचं नाही आहे म्हणून मी 10-15 मिनिट तर होते म्हणून इकडं साडी नेसवायला इकडं आलो. आणि ताई तिथं फोटो तेन पूजा करायला आहेत, बाकीचं पण घासायचं पुसायचं असतं ते करायला लागल्यात. साडी नेसवा लागलो आहे आणि साडी नेसवायला खूप वेळ लागतो आहे, व्यवस्थित चोपून नेसवावं लागतं आहे. आणि मी जास्त काय मी ते एवढं शेअर केलेलं नाही साडी नेसवलेलं. निरा करून आता पदर असं पिन लावायचं आहे. साडी नेसवायलाच एक तासभर जातं आहे. आणि इकडे मी साडी नेसवायला लागलो, ताई अभिषेक तयार करायला लागल्यात, कारण अभिषेक आता तिसरा आंघोळ आहे लिंबूचं आंघोळ ताईनं घातलेलं आहे. आणि ताई आणि मी आणि मिळूनच पूजा करतो, कारण मी इकडं गावाकडं असतोय तेव्हा ताईच पूजा करतात आणि मी तिथं असतो तेव्हा मी पण करतो. म्हणून इकडं ताई तिसरा आंघोळ लिंबू म्हणजे लिंबू पाणीचं आंघोळ होतं ते पण ताईनं घातलेलं होतं. आणि इकडे मी साडी नेसवून झालेलं आहे आणि ताई इकडं अभिषेक तयार करायला लागल्यात. पहिला घातले दूध, केळं आणि थोडंसं दही टाकलेलं आहे आणि हे तूप आहे. आणि ते झाल्यानंतर साखर टाकायचं. आणि इकडे अभिषेक पण तयार झालेला आहे आणि आता देवीला अभिषेक घालायचा आहे. मेन भाग म्हणजे अभिषेक घालायचं. सगळे आंघोळ झालेला आहे आणि आता चौथा आंघोळ आहे अभिषेकचा. आणि देवीची मूर्ती सगळं व्यवस्थित त्या बुट्टीमध्ये ठेवून घेतो पहिला, मग नंतर देवीला व्यवस्थित अभिषेक घालायला पाहिजे. आम्ही दरवर्षी असंच करतोय पूजा. आणि पूजा करायचं आमचं पद्धत कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये सांगा. बघा अभिषेक घालायचा आहे आता. इकडे तुपार सगळं झालेलं आहे. मी सगळं देवांना व्यवस्थित ठेवलेलं आहे. देवीला इकडे अभिषेक घालायला लागलोय. आपण अधूनमधून म्हणजे पोळ्याच्या पौर्णिमाला पण घालतो अभिषेक. आणि मध्ये असं म्हणजे नदीला जातो आहे आम्ही श्रावण महिन्यात, तेव्हा पण अभिषेक घालतो. आणि अधूनमधून अभिषेक घालतो आहे आम्ही असं देवीला. म्हणजे दरवेळेला अभिषेक घालताना असं 5 आंघोळ घालायची, मगच असं अभिषेक घातल्यासारखं होतं आहे देवीला. आपल्या देवीला आम्ही असंच करत आलेलो आहे. आमची आजी असंच करत होती, आम्ही पण तसंच करत आलेलो आहे. आणि इकडं अभिषेक घातलेला आहे. अभिषेक घालून लगेच पाण्यातनं काढायचं नाही, पाणी घालायचं नाही आहे. अभिषेकमधून काढून तसंच आणि परत त्यावर झाकून असं 5-10 मिनटं सोडायचं आहे, म्हणजे झोपवायचं आहे. आणि हा आरती आहे, चौथा आरती आहे.
हे चौथा आरती आहे आणि माझाच उपवास असतंय 9 दिवस. पहिलं करत होती आमची आजी, त्यानंतर आमच्या सासू करत होती. आणि मी आता मी करतो आई म्हटलं. त्यांनी कसं घरात बसत नाहीत, त्यांनी कामाला जात आहे, तुम्हाला झेपत म्हणजे त्यांनी करत होते, मीच म्हटलं मीच करतो म्हणून आता मीच करायला लागलो आहे. इकडं बघा देवीला साडी नेसवलेलं आहे. कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि इकडं अभिषेकमधून काढलेलं आहे. आणि आता शेवटचं आंघोळ बघा पाण्याचं, आणि पूर्ण आंघोळ तेन घालून व्यवस्थित आता हळदी कुंकू लावायचं आहे. आणि इकडं घट बसवायला म्हणजे माती आणलेली होतं, ते माती वाळवून चाळून ठेवलेले होते ताई काल. आणि आपल्यात आहे 2 घट. हे बघा सगळं धान्य ते मिक्स करून, म्हणजे मी विकत आणलेलं नाही आहे, ते घरात असलेलं धान्य सगळं मिक्स करून ताई ठेवलेली होती. मग तिकडं ताई आता हे सगळं मिक्स करून आम्ही असंच करतोय. आणि तुम्ही पण कसं करताय ते कमेंटमध्ये सांगा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून इकडे 2 ताट ठेवलेलं आहे, त्यामध्ये पत्रवळ्या घालायचं. आणि त्यात माती दोन्ही ताटामध्ये माती भरायची आहे. मिक्स करून असं बी टाकलं तर म्हणजे चांगलं येतंय, कारण आम्ही दरवर्षी असंच करतोय आणि आपलं व्यवस्थित उडतंय ते. इकडं मी देवीची हळदी कुंकू लावा लागलो व्यवस्थित सगळं, आणि परत घासून घेतलं, आंघोळ घातलं आणि इथं हळदी कुंकू लावा लागलोय. आणि ताई इकडं ते करायला लागल्यात. आम्ही दोघींनी मिळून मस्त देवीची पूजा करत आहे. इकडं दोन्ही ताटामध्ये माती केलं म्हणजे धान्य मिक्स करून ठेवलेले आहे ताई. आणि इकडं तांब्यांना स्वस्तिक काढत आहे. इकडे बघा त्या एकाला स्वस्तिक काढून ठेवलेलं आहे आणि एक दुसरा एक तांब्या आहे. आपल्या 2 गट आहेत, म्हणजे आमची आजी सांगत होती. इकडे बघा देवीला हळदी कुंकू लावलं, सगळ्या देवांना हळदी कुंकू लावून झालेलं आहे. आता देवीची साडी पण नेसून झालेली आहे, सजवायचं आहे. चला मस्त देवीला सजवलेलं आहे. 2 गट का म्हणजे एक देवीची आणि एक घरचा असं आहे म्हणून आम्हाला आमच्या आजीनं सांगितलं होतं. आम्ही पण तसंच करत आलेलो आहे. चला आता देवीची आरती पण झालेली आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो, परत भेटूया पुढच्या.